नमस्कार, मी शर्वरी लहाडे. आपण पाहताय Life Pune आणि आज आपण एका खास व्यक्तीशी गप्पा मारणार आहोत, माननीय महापौर मुक्ता टिळक यांच्याशी. कसं वाटतंय महापौरपदी विराजमान झाल्यावर?
अतिशय आनंद होतोय. त्याचबरोबर माझी जबाबदारीची जाणीवही, जबाबदारीमध्ये वाढ झाली त्याची जाणीव होते. परंतु एकंदरच पुणेकरांच्या प्रश्नासाठी आजपर्यंत मी कायम आंदोलनं करत आले, भांडण करत आले आणि आता तेच पुणेकरांचे प्रश्न अधिक चांगल्या रीतीने सोडवण्याची मला आता संधी मिळाली आहे. शहरामध्ये सध्या वाहतुकीची कोंडी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. कचऱ्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनलेला आहे आणि त्यामुळे या दोन विषयांवरती माझं थोडंसं लक्ष असणार आहे. महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये मला थोडंसं लक्ष अधिक पुरवायचं आहे. मी एक महिला आहे, या शहरामध्ये राहते, परंतु या शहरातल्या महिला रात्री उशिरापर्यंत बाहेर असतात. मंगळसूत्र चोरीचे प्रकार खूप आहेत. या पार्श्वभूमीवरती, या सुरक्षेवरती पोलिसांच्या प्रशासनाचं सहकार्य घेऊन लक्ष देण्याची माझी मनीषा आहे.
टिळकांचा वारसा तुम्ही पुढे चालवणार आहात, तर त्याबद्दल काय भावना आहेत?
<clears throat> Lokmanya टिळकांनी जनतेच्या मनामध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध असंतोष निर्माण केला आणि त्याच्यातून आपला देश हा स्वातंत्र्याकडे आपल्या देशाने पावलं टाकायला सुरुवात केली. आज आपल्याकडे स्वराज्य आलं, परंतु त्याचं सुराज्य करण्यामध्ये गेली 60 वर्ष आपण कुठेतरी कमी पडलोय, अपयशी झालोय, अशी सर्वसामान्य लोकांची भावना आहे. आणि टिळकांची वारसदार म्हणून मला जर का खऱ्या अर्थाने काम करायचं असेल तर हे सुराज्य मी माझ्या पद्धतीने कसं निर्माण करू शकते असा विचार सतत माझ्या मनामध्ये असतो. आणि मला असं वाटतं की टिळकांचे विचार, मग त्यांची जी चतुसूत्री आहे, सुराज्य, स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार, ते आजच्या काळामध्ये कशा पद्धतीने आपण लोकांच्या मनामध्ये उतरवू शकतो हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि मला ही संधी मिळाली आहे पुण्याचं महापौरपद मिळून की मी हे विचार वेगळ्या अर्थाने आजच्या काळाशी सुसंगत असे लोकांपर्यंत पोचवू शकेन.
पुढचे काय प्लॅन्स आहेत?
मी आत्ता जसं सांगितलं तसं या शहरामध्ये वाहतुकीचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, तसं या शहरामध्ये झोपडपट्टीची संख्या पण खूप मोठी आहे. आणि मग या झोपडपट्टीधारकांना चांगलं घर मिळावं अशी जर का आपली इच्छा असेल तर त्यांना परवडणारी घरं उपलब्ध करून देणं हे आमचं काम आहे. त्याच्या व्यतिरिक्त या शहराचं वैभव ही नदी आहे, परंतु आज त्या नदीची अवस्था खूप दुरावस्था झाली आहे. पुणे शहर आपण आता स्मार्ट सिटीकडे नेतोय. मग स्मार्ट सिटी म्हणजे काय, तर पुणे शहराचा चेहरामोहरा बदलून टाकण्याची क्षमता या स्मार्ट सिटीमध्ये आहे. आणि म्हणून पुणे शहर आधुनिक झालं पाहिजे, तंत्रज्ञानाशी जोडलेलं असलं पाहिजे, एन्व्हायरमेंट फ्रेंडली असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर आपल्याला अनेक मुद्दे घेऊन पुणेकरांसह हे सगळीकडे नेले पाहिजेत. केवळ लोकप्रतिनिधी, केवळ प्रशासन हे करून चालणार नाही, त्याच्यामध्ये नागरिकांचाही तेवढाच सक्रिय सहभाग असणं आवश्यक आहे आणि तो सहभाग कसा वाढेल हे मी यापुढे बघणार आहे.
Thank you, तुम्ही आम्हाला तुमचा वेळ दिलात. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. तुम्ही पाहताय Life Pune, कॅमेरामन चिन्मय बाविस्कर बरोबर शर्वरी लहाडे.